नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी रताळ्याची खीर. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो रताळे आहेत ना स्वच्छ धुवून जाड चाळणीवरती आहे ना असं किसून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी ना पाव किलो साखर लागणार आहे, 1 लिटर दूध, 2 चमचे तूप, काजू, बदाम, मनुका, चारोळी, पिस्ता, 1 चमचा वेलची पावडर. मीडियम गॅस ठेवून आपण आहे ना दूध छान असं उकळून घेऊया. गॅसवरती मी एक पॅन ना गरम करत ठेवलेला आहे. आपला पॅन गरम झालेला आहे. आता ना त्यात आपण तूप ओतून घेऊया. तूप छान गरम झालं ना का आपण हे रताळ्याचं किस टाकून घेऊया. तो आपण ना तुपावर छान असा परतून घेऊया. 5 मिनिटं एवढा आहे ना असं छान गरम होईपर्यंत ना परतून घ्यायचं आहे. आता रताळ्याचा किस असा ना तुपामध्ये छान असा परतून झालेला आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. आता आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर आहे ना आपण हा किस तुपावरती परतून घेतलेला आहे ना तो घालून घेऊया. तो पण एक उकळी येईपर्यंत आपण ना छान असा शिजवून घेऊया. आता आपल्या या दुधाला छान अशी एक उकळी आलेली आहे आणि रताळं पण आहे ना असं मऊसूत असं झालेलं आहे. आता आपण ना यात साखर टाकून घेऊया. काजू, बदाम, पिस्ता, चारोळी, मनुका आणि वेलची पावडर. व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया.
आता आपण हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि एक उकळ येईपर्यंत ना चांगलं शिजवून घेऊया. 10 मिनिटासाठी आहे ना बारीक गॅस करून आपण ना ही खीर छान अशी उकळवून घेऊया. आता आपली 10 मिनिटं झालेली आहे. रताळ्याचं किस पण छान शिजलेले आहे आणि आपली रताळ्याची खीर तयार आहे. अशा प्रकारे आपली उपवासासाठी रताळ्याची खीर तयार आहे.